आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव शहर पुन्हा एका विशेष बाबीमुळे चर्चेत आले, ज्यामध्ये मालेगावच्या मोहित आहिरे या 13 वर्षाच्या चिमुकल्याला राष्ट्रीय शौर्य पुरस्कार मिळाला आहे. कदाचित तुम्हाला आठवत असेल, 5 मार्च 2024ला मालेगाव नामपूर रोडवरील साई सेलिब्रेशन लॉन्स मागच्या कार्यालयात बिबट्या शिरला होता. कार्यालयात गेम खेळत बसलेल्या मोहित आहिरेने प्रसंगावधान राखत अतिशय शांतपणे तिथून बाहेर पडत दार लावून घेत या बिबट्याला जेरबंद केले होते. त्यामुळे वन विभागाला हा बिबट्या पकडण्यात यश आले होते. त्याच्या या अतुलनीय साहसाची नोंद घेत त्याला भारतीय बाल कल्याण परिषद यांच्यातर्फे यंदाचा राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देण्यात आला. नवी दिल्ली येथे झालेल्या या कार्यक्रमात मोहित अहिरेला पदक व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. एवढ्या कमी वयात अशा प्रकारचे निर्णय क्षमता ही त्यातील एक विशेष गुण दर्शविते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.